जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अक्कलकोट भाजपा अल्पसंख्याक मोर्चानं तीव्र निषेध नोंदवला. या घृणास्पद हल्ल्यात निष्पाप नागरिकांचे बळी गेल्याबद्दल मोर्चानं शोक व्यक्त केला. दहशतवाद्यांच्या या अमानुष कृत्याचा निषेध करत मोर्चाने तहसीलदार व उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर केले. यावेळी फैज अहमद कोरबू यांनी बोलताना सांगितलं की दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरला. निष्पाप नागरिकांवर हल्ला करणे हे अत्यंत निंदनीय आहे. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि पीडित कुटुंबाच्या दुःखात सहभागी असल्याचं याप्रसंगी बोलत होते. बुडन तांबोळी यांनी सांगितलं की दहशतवाद्यांना कठोर शिक्षा द्यावी. दहशतवाद्याला संपवण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलणं गरजेचं असल्याचं सांगितलं. निवेदन सादर केल्यानंतर मोर्चा सदस्यांनी शांतता आणि सद्भावना कायम राखण्याचं आवाहन मोर्चानं दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची आवश्यकता व्यक्त केली. दहशतवाद्याला कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतलं जाणार नाही असा स्पष्ट संदेश प्रशासनानं द्यावा असं निवेदनात नमूद केलं. यावेळी फैज अहमद कोरबू, मोहसीन बागवान, हुसेन मुजावर, नावीद डांगे, रज्जाक सय्यद, बुडन तांबोळी, हुसेन बागवान, सैफन पठाण, रफिक पालांडे, मेहबूब शेख, हुसेन बलोरगी, इरफान कोरबू, सरफराज विजापुरे, बबलू जमादार, भैया नाईकवाडी, सलीम शेख, गौस इनामदार, सुभान नाईक, इलियास बागवान, सलीम गवंडी, मुत्सर शेख उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.